आज मी तुम्हाला एका स्थळाबद्दल माहिती देणार आहो. स्थळ आहे नागपूरमधील विश्व जागृती परिवार नागपूर विठ्ठल रुक्मिणी देवस्थान सुराबर्डी नागपूर येथील. चला तर या देवस्थानाबद्दल आपण अधिक माहिती पाहूयात. तर बघा, हा बाहेरून आपल्याला अशा पद्धतीने रुक्मिणी देवस्थान, विठ्ठल रुक्मिणी देवस्थान हा दिसतोय. आता हा वर जातानाचा फोटो आहे. वरती सुद्धा पायऱ्या आहेत, गुफा आहे. गुफेच्या मध्ये एकूण बारा ज्योतिर्लिंग यांचे दर्शन आपल्याला दिसते. त्यामध्ये शंकरजींचे विविध पोज असणारे काही मूर्ती आहे. त्यानंतर गणेशजींची मूर्ती आहेत. चला तर आपण या सगळ्या गोष्टी पाहण्याकरिता वरच्या सेक्शनला जाऊयात. तर बघा, असा एक निसर्गरम्य चित्र जे आपण फक्त कुठेतरी एका फोटोमध्ये या अल्बममध्ये बघितलं, अशा पद्धतीचं हा एक निसर्गरम्य आणि ज्योतिर्लिंगासह आपल्याला पूर्ण दर्शन इथे मिळत आहे. तर बघा, यामध्ये सुद्धा इकडे अवतीभोवती झाडे, त्यानंतर पहाडीसारखे काही असे गोठे आहेत. गोठ्याच्या बाजूला अशा प्रकारचा वाहता पाणी जो गोठ्याच्या वरून पडतोय आणि धबधब्यासारखा सेम आपल्याला दिसतोय. बघा किती सुंदर असं वातावरण या ठिकाणी आम्ही पाहतो आहेत. तर आम्ही वरच्या बाजूला आता देवस्थानाला जात आहोत. तर आमच्यासोबत आमचे काही सहकारी बंधू आहेत. त्यामध्ये आमचे मित्र अनुराग सर, तसेच विनीत सर आणि तिसरे म्हणजे आशिष सर आणि मी स्वतः, आम्ही चारही जण वरच्या बाजूला जात आहे देवस्थानाकडे. तर बघा, अशा प्रकारे प्रत्येका प्रत्येकजण हा परिवार घेऊन या ठिकाणी आलेला आहे आणि आम्ही एम सी डी परिवाराकडून आलेलो आहोत. जे वरती जाताना आपल्याला दिसतो आहे आजूबाजूला अवतीभोवती आपल्या झाडे झुडपे, वेली वने, विविध प्रकारचे वृक्ष व पर्यटन आणि पर्यटक स्थळाला भेटी देण्याकरिता विविध लोकांची गर्दी, भाविकांची गर्दी इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर वरच्या बाजूला ज्यावेळेस आपण जातो आहे तर त्यावेळेस आपल्याला खूप उंच असा टेकड भाग दिसतोय, ठीक आहे ना. तर आपल्याला वाटते की बा हा खूप कमी उंचीचा आहे, परंतु वरती जसं जसं आपण जातो तसं तसं आपल्याला गुफेसारखे पुष्कळ सारे दरवाजे येतात आणि त्या दरवाजाला आपण क्रॉस करून आतमध्ये जातो. प्रथमतः आपल्याला गणेशजींचे दर्शन होते. गणेशजींचे दर्शन घेतल्यानंतर आपण हळूहळू आपल्या समोरच्या दिशेकडे वाटचाल करतो. जसे आपण समोर जातो तशा पद्धतीने आपल्याला बारा प्रकारचे ज्योतिर्लिंग, त्यामध्ये आपल्याला दुर्गामाता यांचेसुद्धा इथे दर्शन होते आहे. जसे आपण बमलेश्वरीला जाताना बमलेश्वरी माता व अन्य देवदेवतांचे दर्शन घेतो, तशाच सारखे बघा खिडकीचा माध्यमातून आपण ज्यावेळेस बाहेर पाहतो त्यावेळेस एक एक मोठी इथे खोली किंवा खाल भाग आपल्याला दिसतो. त्यानंतर जसे जसे आपण आतमध्ये गुफेमध्ये जातो तसं तसं आपल्याला एक अंधार अशी गुफा दिसते. गुफेमध्ये वेगवेगळ्या स्टेजवर लाईट लावलेले आहे आणि या स्टेजच्या माध्यमातून आपण गुफेमध्ये प्रवेश करतो. गुफेच्या अवतीभोवती प्रत्येक ठिकाणी एक एक मूर्ती स्थापन केलेली आहे, ज्यामध्ये वेगवेगळे ज्योतिर्लिंगाचा सहभाग येतो. तर बघा, आम्ही आता खाली उतरत आहोत. खाली उतरल्यानंतर आम्हाला अशा प्रकारचे पायऱ्या उतरावं लागतात. पूर्ण अंधार अशी रूम आहे. फक्त आपल्याला खाली थोडे बहुत यामध्ये दिसत आहेत. त्यानंतर एकदम खाली जातो आपण. खाली गेल्यानंतर आपल्याला असे देवी देवतांचे दर्शन होते. इथे शंकरजी आपल्याला दिसत आहेत. बघा, शंकर भगवान, शंकर भगवानांची मूर्ती आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुन्हा आपण वरच्या भागाला जाहोत जात आहोत. वरच्या भागाला सुद्धा विविध देवांचे दर्शन होते. बघा, तर बघा, इथे सुद्धा आपल्याला देवींचे दर्शन होत आहे. यामध्ये मा शैलपुत्री या देवींचे आपल्याला दर्शन होते. इथे फोटो काढायला अनुमती नाही काही भागांमध्ये. त्यानंतर दुसरी देवी आहे इथे. त्यानंतर परत एक देवी आहे इकडे, चंद्रपुत्री देवी. सगळ्या देवी देवतांचे आपल्याला दर्शन होत आहे. हे सगळे बारा ज्योतिर्लिंग आहेत. बारा ज्योतिर्लिंगामध्ये जेवढे देवतांचे दर्शन होते त्या त्या ठिकाणाचे स्थान आपल्याला इथे दाखवण्यात आलेले आहेत. तर बघा, प्रत्येक देवींचे दर्शन या ज्योतिर्लिंगाच्या माध्यमातून आपल्याला होत आहे. प्रत्येक देवी देवतांचे नावेसुद्धा खाली लिहिलेले आहे, परंतु अंधार असल्यामुळे आपल्याला त्यांचे नाव दिसत नाहीत. बघा, अशा प्रकारचं एक पहाडी सारखं गुफा बनवलेली आहे. हा वरच्या भागास ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस टिपलेले हे दृश्य आहे. एकदम वरच्या भागाला ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस खालून नजारा एक वेगळाच दिसतो आणि मूर्त्या छोटे दिसतात, परंतु ज्यावेळेस आपण वरचा भागाला चढतो त्यावेळेस आपल्याला खरंच साक्षात एक शंकर भगवान, पार्वती माता आणि गणेशजी यांचे साक्षात दर्शन होते आहे. वरच्या भागातून जर आपण खाली बघितलं तर आपल्याला अशा प्रकारे दृश्य दिसतो. असं वाटते की ते स्विमिंग पूलच आहे आणि बाग बगीचा आहे. खरंच इथे बाग बगीचा पण आहे आणि या सगळ्या दृश्य पाहून खरंच एक मनाला खूप छान प्रसन्नता वाटते. तर बघा, हा अशा प्रकारचे एक दृश्य आहे. वरून खूप मोठी अशी पहाडी दिसते आहे आणि खाली त्यामधून झरणासुद्धा आहे. शंकरजी पार्वती यांच्या बाजूने झरणा वाहत आहे. तीन ठिकाणातून हा झरणा वाहत आहे. नंदी आहे, नंदीच्या खाली एक साप आहे. त्यानंतर पातव पार्वती मातेच्या बाजूला सिंह आहेत आणि खाली खूप झाडे लावलेले आहेत आणि त्यांच्या बाजूला काही प्रेक्षक आहेत, भाविक आहेत. या भाविकांची गर्दी इथे झालेली आहे. बघा, अशा प्रकारचे काही इमेजेस आहेत या ठिकाणी. जसे इथे शंकरजी आहे, मार्कंड ऋषी आहेत. आपल्याला वेळात वेळ काढून इथे कमीत कमी तीन ते चार तास लागेल एवढा वेळ आपण इथे वेळेआधी आपण पोहोचलो पाहिजे, जेणेकरून आपल्याला सगळ्या देवी देवतांचे दर्शन होईल. बघा, पिंडी आहे शंकरजींचे, रामेश्वरम, नागेश्वर, साक्षात शंकरजींचे दर्शन घेताना श्री विष्णूजी. बघा, वरच्या भागास खूप सारे देवी देवता. ज्यावेळेस आपण सर्व दर्शन करून बाहेर निघतो, एक वेगळाच मनामध्ये आपल्या प्रसन्नता निर्माण होते. या मूर्तीकडे पाहून आपल्याला खरंच साक्षात दर्शन होते की आपण या पावन भूमीवर आलो आहो आणि खरंच एक मनाला मोहित करणारे हे स्थान आहे. जर तुम्ही नागपूर शहरामध्ये गेले नसाल तर लगेच तुम्ही नागपूर शहराला भेट द्या. हा नागपूर शहरमध्ये हे स्थान आहे.
हे स्थानाचे ठिकाण विश्व जागृती परिवार नागपूर विठ्ठल रुक्मिणी देवस्थान सुराबर्डी नागपूर येथे आहे. तर नागपूर शहरापासून जवळपास पंचवीस किलोमीटर दूर हे ठिकाण आहे, म्हणजे नागपूर शहरामध्येच आहे. ॲटोनेसुद्धा आपण जाऊ शकतो. तर अशा प्रकारे चला माझ्या मित्रांची ओळख करून देतो. फ्रंट कॅमेरासमोर आहे तो विनीत आहे. विनीत हा खूप चांगला मुलगा आहे आणि लाजाळू आहे. फ्रंट कॅमेरासमोर आशिष आहे. आशिष हा आमचा सब बॉस आहे. त्यानंतर त्याच्या मागे अनुराग आहे. अनुराग हा आमचा बॉस आहे, जो सर्वांना घेऊन चालतो. आणि त्याच्यानंतर विनीत आहे आणि मी आहे. खूप चांगली आमची मैत्री या चार दिवसामध्ये झालेली आहे. तर आम्ही वेगवेगळ्या डिस्ट्रिक्टमधून आलेलो आहो. विनीत हा चंद्रपूर डिस्ट्रिक्टमधून, त्यानंतर अनुराग हा वर्धा डिस्ट्रिक्टमधून, आशिष हा चंद्रपूर डिस्ट्रिक्टमधून आणि मी स्वतः गडचिरोली डिस्ट्रिक्टमधून आहे. M C D sub centre नागपूरमधील निरोप समारोप हा शेवटच्या दिवशी ऑनलाईन आणि ऑफलाईन या स्वरूपातून करण्यात आला. सर्व अधिकारी व प्रशिक्षणार्थी यांच्या फोटो काढतानाचा एक क्षण टिपण्यात आला. एम सी डीमधील अमृत योजनेचे अधिकारी मिस्टर कुलकर्णी सर यांच्यासोबत फोटो काढतानाचा एक क्षण. या फोटोमध्ये मार्गदर्शन करताना पंकज ठाकरे सर आणि कलावती मॅडम. एम सी डीमधील प्रशिक्षणाचा एक सेल्फी पोजमध्ये सेल्फी फोटो. या सेल्फी फोटोमध्ये जयश्री मॅडम हे सर्व प्रशिक्षणार्थ्यांचे प्रतिनिधी म्हणून काम करीत आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.